फणसाचे पकोडे तुम्ही कधी खाल्ले आहे का? खाल्ले नसतील तर या पद्धतीने बनवून खाऊन पहा. नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. हे पकोडे खायला खूप टेस्टी लागतात. नाश्त्यासाठी हे पकोडे बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करते. तुम्हाला जितके पकोडे बनवायचे आहे तितकं फणस घ्या. फणस मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि दहा मिनिटात बॉईल करून घेतलं. त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे. बिया यासाठी काढायचं आहे की त्यावरचे कवर खूप कडक असते. मगजचेच आपल्याला पकोडे बनवायचे आहे. पहिले आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. एक चम्मच धने मी भाजून घेतले आहे. चार मिरच्या, कोथिंबीर, चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा सगळं एकत्र करून मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलं आहे. आता एका पॉटमध्ये दीड कप बेसन घेतलं आहे. एक चम्मच तांदळाचं पीठ, अर्धा चम्मच तीळ आणि अर्धा चम्मच ओवा एकत्रच घातलेला आहे. मी मिक्सरमध्ये ग्राइंड केलेली पेस्ट घालते आहे. तांदळाचं पीठ यासाठी घालते आहे की पकोडे छान कुरकुरीत बनले पाहिजे. पिंचभर सोडा घालते आहे खाण्याचा, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी हळद घालायची. आता छान सगळं मिक्स करून आपल्याला याचं बेटर बनवायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसरच असं बेटर बनवून घ्यायचं आहे. घट्ट यासाठी भिजवत आहे की फणसाचे काप घालून आपण पकोडे बनवत आहे. असं आपलं बेटर छान तयार झालेलं आहे. या पद्धतीचं बेटर तयार करून घ्यायचं. एकाच डायरेक्शनने पाच मिनटं फेटून घ्यायचं. असं छान बेटर आपलं फ्लफी तयार झालेलं आहे. फेटल्यामुळे बेटरचा कलर पण चेंज झाला आहे आणि बेटर हलकं झालेलं आहे. फणसामध्ये आता थोडंसं तेल घालते आहे, अर्धा चम्मच तेल यासाठी घातलं आहे की त्यामध्ये हळद आणि मीठ जे लावते आहे ते आतपर्यंत मगजला लागलं पाहिजे म्हणून थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ आणि हळद असं छान फणसाला लावून घेतलेलं आहे. त्यामुळे खाताना पकोडे खूपच चविष्ट लागतात. गॅसवर कढई ठेवली आहे. आधीच मी तेल थोडं तापवून घेतलं होतं. बेटरमध्ये फणसाचे काप घालून पकोडे तळून घेते आहे. तेलात मावतील इतकेच पकोडे घालायचे. तेलामध्ये खाली वर करून छान पकोडे तळून घ्यायचे. तळताना तर खूपच खमंग वास सुटलेला आहे. असे मस्त आपले पकोडे मोठ्या आकाराचे तयार झालेले आहे. तांदळाचं पीठ घातल्याने कुरकुरीत होतील आणि थोडा सोडा घातल्यामुळे आतून छान असे क्रिस्पी होतात. पकोडे छान तळून झालेले आहे. करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसे झाले आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. असेच सगळे पूर्ण पकोडे मी तळून घेतले आहे. टोमॅटो सॉससोबत खायला खूप छान लागते. मी एक पकोडा तोडून दाखवते. आतून पण छान शिजलेला आहे. फणसाचे पकोडे करून पहा.
वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे पकोडे आपण खातो. फणसाचे करून पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही माझ्या रेसिपीच्या लिंक शेअर केल्या आहेत, त्या पण बघायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.